केंद्राकडून साखर दरात वाढ करणं आवश्यक, डॉ प्रभाकर कोरे यांचं प्रतिपादन. चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याची 56वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपली उत्पादनं घ्यावीत. जास्तीत जास्त नफा कसा होईल याचा विचार करून शेतकऱ्यांनी ऊसाबरोबर आर्थिक नफा देणारी पिकं घेतली पाहिजेत. सहकार क्षेत्रातील अनेक कारखाने बिकट परिस्थितीत आहेत. मात्र चिदानंद बसप्रभू कोरे कारखान्यानं शेतकरी हिताचा विचार करून तांत्रिक बाबींसह सर्व बाबतीत सक्षम बनलाय. शेतकऱ्यांनी नियमित ऊस पुरवठा करून कारखान्याकडून मिळणाऱ्या सुविधांचा लाभ घ्यावा, असं आवाहन केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉ प्रभाकर कोरे यांनी केलं. चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या 56व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी केंद्र सरकारनं इथेनॉल बाबतीत योग्य निर्णय घेऊन साखर व इथेनॉल यांचे दर वाढवले पाहिजेत, ज्याचा फायदा शेतकऱ्यांना देता येईल. शेतकऱ्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी नवीन तंत्रज्ञान व नवनवीन बी बियाणं यांचा वापर करून शेती केली पाहिजे. कुटुंबातील एक सदस्य शेतीकडे लक्ष देणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगिमठ यांनी कोरे कारखान्याकडून आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जात असून शेतकऱ्यांनी कारखान्याच्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे, असं सांगितलं. कारखान्याचे संचालक अमित कोरे म्हणाले, कारखान्याकडून FRP पेक्षा 275 रुपये अधिक दर दिला असून गतवर्षी 11,40,000 मेट्रिक टन ऊस गाळप करून 11,66,000 क्विंटल साखरेचं उत्पादन घेण्यात आलं होतं. अपघात विमा 10 लाखाहून 15 लाख केला असून ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे. शेतकऱ्यांना याआधी 15,000 बिनव्याजी उचल दिली जात होती. यापुढे 25,000 रुपये बिनव्याजी उचल दिली जाणार आहे. ऊस वजनाच्या बाबतीत अनेक कारखान्याकडून फसवणूक केली जाते, मात्र आमच्या कारखान्याकडून कोणतीही फसवणूक केली जात नाही. आपण वजन काटेबाबतीत तफावत निदर्शनास आणून दिल्यास 5 लाख रुपयाचं बक्षीस देऊ, असं त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात मल्लिकार्जुन कोरे यांनी डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना प्रगतीपथावर असून शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या कारखान्यास ऊस पुरवठा करून सहकार्य करावं, असं सांगितलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, भरतेश बनवणे, संदीप पाटील, परसगौंडा पाटील, महावीर मिरजे, मलापा म्हैशाळे, चेतन पाटील, महावीर कात्राळे, भीमगौंडा पाटील, अण्णासाहेब इंगळे, नंदकुमार नाशीपुडी यांच्यासह सभासद, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात कारखान्याचे कार्यकारी संचालक I am Golbhavi यांनी अहवाल वाचन केलं, तर शिवानंद हंकारे यांनी सूत्रसंचालन केलं. NS Hiremath यांनी आभार.